हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत झटपट असे रवा आप्पे. तर हे आपल्याला ब्रेकफास्टसाठी तुम्ही बनवू शकतात किंवा मुलांना लंच बॉक्ससाठी द्यायचे असतील तर त्यासाठी सुद्धा झटपट आप्पे बनवू शकतात, किंवा कधी कोणाला भूक नसते, काहीतरी हलकं फुलकं खायची इच्छा असते तर त्यावेळेसुद्धा हे रवा आप्पे बनवून रेडी होतात अगदी लवकर असे. तर त्यासाठी मी 1.5 वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा. तर जेवढा रवा घ्याल त्याच्या निम्मे दही घ्यायचं आहे, त्यामुळे मी 0.75 वाटी दही घेते. तर दही थोडं आंबट घेतलेलं बरं असतं, कारण त्यामुळे लवकर फर्मेंट व्हायला जरा मदत होते झटपट फर्मेंटेशनसाठी. तर हे रवा आणि दही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ज्या वाटीने रवा घेतला त्या वाटीने 1 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्याच्या गुठळ्या मोडून घेऊन बॅटर बनवायचं आहे. आणि हे बॅटर 20 मिनिट तरी आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून त्यात जो रवा आहे तो छान असा फुलून येईल. 20 मिनिटानंतर आपण बघू शकतात रवा छान फुलून आलेला आहे. तर यामध्ये पुन्हा पाणी घालून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. पूर्ण गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. तर 1.5 वाटी रव्याला मला टोटल 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे. तुमचा रवा जसा असेल, जसं पाणी शोषत असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. यामध्ये मी चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि चिली फ्लेक्स घालून घेतलं आहे थोडेसे. या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. एक पाव चमचा मी खाण्याचा सोडा घातलेला आहे. तुम्ही इथे इनोसुद्धा यूज करू शकता. आणि एक फोडणी टाकलेली आहे मी तेलाची, मोहरी आणि कढीपत्त्याची. यामुळे रवे आप्पे एकदम छान असे मऊ असे होतात आणि फुलून पण येतात तेलामुळे. बघू शकतात बॅटर खूप छान रेडी झालेलं आहे. आता आप्पे पात्राला मी तेलाने ग्रीस करून घेतलं आहे पूर्ण आणि त्यामध्ये बॅटर टाकून घ्यायचं आहे. तर हे बॅटर थोडंसं वरती जागा सोडूनच टाकायचं आहे, थोडं कमी कमी टाकायचं आहे, जेणेकरून त्याला फुलण्यासाठी जागा राहू द्यायची आहे. तर यावर झाकण ठेवून आपण 1.5 ते 2 मिनिट होऊ द्यायचं आहे. तर हे एका साईडने झालेले दिसत आहे. यावर तेल टाकून आपण यांना परतवून घेऊ, उलट करून घेऊ त्यांना. बघू शकतात एका साईडने खूप छान असे कलर आलेला त्याचा, गोल्डन ब्राऊन असा. आता दुसऱ्या साईडने सुद्धा त्याला 1 मिनिट होऊ द्यायचं आहे. तर रेडी आहे आपले रव्याचे झटपट असे आप्पे. खूप छान लागतात आणि हे आपण शेंगदाण्याच्या आणि पुदिन्याच्या चटणीसोबत एन्जॉय करू शकतात. मी त्याची चटणीची रेसिपी ऑलरेडी सांगितली, त्याची लिंक मी खाली शेअर करते तुमच्यासोबत. तुम्हाला रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.